मधून आज आपण उमेदवारी अर्ज भरलेला आहे, तर काय सांगाल?
बघा, पनवेलच्या सर्वांगीण विकासासाठी महाविकास आघाडी एकच लढत आहे. तर शिवसेना, शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आम्ही सगळे एकत्र लढवत आहे. पनवेलचा विकास हा एकच आमचा ध्यास आहे. आता विकास होण्यासाठी मग ते विविध माध्यमातून असो, मग रस्ता असू द्या, पाण्याचा असू द्या समस्या असू द्या, गटराचं असू द्या समस्या, गार्डनच्या असू समस्या, त्यासाठी आपण ना पनवेलला कसं विकसित करता येईल, पनवेलकर जे आज एवढा लाखोमध्ये टॅक्स भरतायत, त्या टॅक्सचा सदुपयोग कसा करता येईल, पनवेलकरांना योग्य शिक्षण कसं देता येईल, आरोग्य कसं देता येईल, या संदर्भात आज आपण अर्ज भरलेला आहे आणि त्यांच्या सेवेसाठी आपण हे अर्ज भरलेला आहे.
पनवेलकरांना काय आवाहन कराल?
पनवेलकरांना विनंती करतो की आम्ही तरुण लोकांना एक तुम्ही संधी द्या. आमच्याकडे चार चार डिग्री आहेत. मी स्वतः बी मेकॅनिकल आहे, बॅचलर ऑफ मॅनेजमेंट केलेलं आहे, मी LLB केलेलं आहे, मी ॲस्ट्रॉलॉजर आहे, योग टीचर आहे. तर माझ्याकडे विजन आहे. पनवेलला विकास करण्यासाठी काहीतरी विजन आपल्याकडे आहे. तुम्ही एक मला संधी देऊन बघा, आपण पनवेलचा नक्की मोठ्या प्रमाणात विकास करू.
शहरातील कोणत्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढवणार आहात?
बघा सर, हे तुम्ही प्रश्न विचारले कोणता मुद्दा, इथे सगळेच मुद्दे आहेत. मग तुमचं लाईट असू द्या, तुमचं पाणी असू द्या, पाणी तुमच्या टँकरमधून टँकर चोरी होतं आहे, गार्डनचं मेंटेनन्स बरोबर नाही आहे, गटराचं नाही आहे, तुमचं DP सगळे बाहेर आहेत, तुमचं इलेक्ट्रिसिटीचं नुसतं लाईट कट होतात, हे भरपूर भरपूर म्हणजे भरपूर समस्या आहेत, धुळीच्या समस्या आहे. या सगळ्या समस्याला समाधान करण्यासाठी आपला यावेळी महानगरपालिकेत पाठवा असं मी इथल्या नागरिकांना मी आवाहन करेन.